इचलकरंजी महापालिकेच्या इमारतीच्या भिंतींवर जनजागृतीपर संदेश देणारी चित्र रेखाटली जात आहेत. रात्री या भिंती अनेकांचं लक्ष वेधून घेत असल्या तरी दिवसभर महापालिकेसमोरच अतिक्रमण असतं. चित्र रेखाटलेल्या भिंतींसमोर खाद्यपदार्थ विक्रेते, फळ विक्रेते आणि रिक्षा चालक थांबून असतात. शिवाय केवळ चित्र रेखाटून चालणार नाही तर प्रामाणिकपणे काम करण्याची गरज आहे, हे अधिकाऱ्यांना कोण सांगणार असा प्रश्न उपस्थित होतोय. पाण्याची बचत, स्वच्छता, वाढतं प्रदूषण आणि निसर्गाचा ऱ्हास अशा विविध मुद्द्यांवर जनजागृती करणारी चित्र इचलकरंजी महापालिकेच्या इमारतीच्या भिंतीवर रेखाटली जात आहेत. शिवाय शिवतीर्थ परिसरातील जलशुद्धीकरण केंद्रासह अनेक ठिकाणच्या महापालिकेच्या इमारतीच्या भिंतींवर अशी चित्र काढली आहेत. त्यामागचा महापालिकेचा उद्देश चांगला आहे, पण तशी कृती महापालिकेच्या अधिकाऱ्यांकडून होणार आहे का हा प्रश्न आहे. इचलकरंजीत अनेक भागात पाणी टंचाई असते. नदी प्रदूषण रोखण्यात महापालिकेला पूर्णपणे अपयश आलंय. प्रदूषण करणाऱ्या घटकांवर खरीखुरी कारवाई होत नाही. महापालिकेच्या दुर्लक्षामुळं अनेक ठिकाणी पाणी गळती लागते आणि पाणी वाया जातं. महापालिकेच्या अनेक अधिकाऱ्यांच्या मानसिक आणि वैचारिक प्रदूषणाला आळा घालता येत नाही. त्यामुळं केवळ चित्र काढून परिस्थिती बदलणार नाही. शिवाय दिवसभर या चित्रांसमोर अनेक फेरीवाले आणि रिक्षाचालक उभे असतात, त्यामुळं भिंतच दिसत नाही. चित्र काढून उपयोग नाही तर जलशुद्धीकरण केंद्राच्या आतमध्ये नागरिकांची वर्दळ नसते, त्यामुळं तिथली चित्र बघणार कोण असा प्रश्न आहे. एकूणच भिंत दिसली की चित्र काढायची आणि त्याचा खर्चही दाखवून आणखी एक ढपला पाडायचा असा हा प्रकार आहे का अशी शंका येतेय.